नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर अशा पद्धतीनं मी पूजा केलेली आहे आणि झाडाला किती सुंदर फूल लागलेलं आहे, तर ते पण मी कट करून घेणार आहे. आणि साधी सिंपल अशा पद्धतीनं मी माझ्या हातावर मेहंदी काढली सकाळी धुतल्यावर बघा, आणि त्याच्यानंतर कलर असा आलेला आहे. भोगीच्या आदल्या दिवशीचा पण व्हिडिओ आहे.
तर बाजारात गेले होते, काल पण आम्ही गेलो होतो, पण नाही का हे तिळगुळ आणायचं लक्षात नव्हतं. तर हे मोठे तिळगुळे आहेत, तर हे ऐंशी रुपये पाव किलो आहेत. तुमच्या इकडं कसे आहेत तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मला शुक्रवारचं फुटाणे लागतात, त्यासाठी थोडंसं इथं जवस आणलेलं आहे, तर लागणार आहे. कशासाठी आणलेलं आहे ते पण मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तर ही बेसिंगची चाळण आहे ना ती आणलेली आहे, तर वीस रुपयाला बसलेली आहे. आणि हे म्हणलं चला आता संक्रांत आलेली आहे आणि काहीतरी डे डेकोरेशनचं करण्यासाठी मग ही प्लेट आणलेली आहे, ही पण वीस रुपयाला, ही वीस रुपयाला, त्याचबरोबर ही पाटी पण वीस रुपयाला आणलेली आहे. तर गावात गेल्यावर थोडंसं स्टॉल लागलेले होते, त्यामुळे मग हे सगळं साहित्य मी आणलेलं आहे. तर तिळगुळे तुमच्या इकडं कसे पाव किलो आहेत तेही मला नक्की सांगा.
ह्या तिळाचे मी दागिने केलेले होते आणि त्याचा व्हिडिओ मी तेरा तारखेला म्हणजेच भोगीला आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला होता आणि त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. त्यासाठी सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी माझा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि ना मी संक्रांतीला केलेल्या पोळ्या, तर पीठ मळण्यापासून पोळी कशा पद्धतीने लाटली पाहिजे ते दाखवलेलं आहे. पुरण मी आधीच केलेलं आहे, तर पीठ कशा पद्धतीने मळते ते पहा.
तर इथं मी पीठ चाळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बघा मीठ टाकून घेते आणि असा मध्ये खड्डा करायचा आहे आपल्याला. तर कशासाठी, तर आता पहा तुम्ही मी काय करणार आहे, हा खड्डा करून काय काय त्या खड्ड्यामध्ये टाकणार आहे ते तुम्ही बघा, जेणेकरून आपली कणिक आहे ना ती छान मऊ होते. तर मैदा वगैरे काही वापरलेला नाही आहे मी. तर पहिल्यांदा ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मला अंदाज आहे म्हणून मी इतकं पाणी टाकलेलं आहे बरं का. हळद, कारण की कणकेला छान असा पिवळा कलर येतोय त्यासाठी.
त्याचबरोबर आता इथं तेल टाकून घेतलेलं आहे बघा, मी एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. हे छान मिक्स करायचं, म्हणजे हळद आहे ना सगळ्या पिठाला लागते, तेल सगळ्या पिठाला लागते. ज्यावेळी आपण पोळ्या करू ना त्याचा बघा पोळ्यांचा रंग असा पिवळा पिवळा आपला दिसणार आहे. तर पोळ्याची कणिक आहे त्यासाठी पाण्याचा पण वापर आपल्याला थोडासा इथं जास्त करायचा आहे. आपल्याला चपातीसारखी कणिक मळून घ्यायची नाही, त्याच्यापेक्षा जास्त अशी पातळच मळायची आहे.
नवीन कोणी ताई आपल्या आता चॅनलला जोडल्या असतील तर त्यांना दागिन्यांचा व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि वरती आय बटनमध्ये पण देते.
तर बघा मळून मळून अशा प्रकारे हा गोळा झालेला आहे. आता हातावर थोडं तेल घ्यायचं आहे आपण. तर बघा इतकं तेल घेतलेलं आहे.
पोळ्याच्या कणकेला जास्त मळावं लागतं, जेणेकरून पीठ छान असं भिजतं आणि पोळ्या छान अशा आपल्या होतात, टम्म फुगतात.
तर बघा इथं पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे. तर इथं पाहू शकताय अशा पद्धतीनं आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून नाहीत ना आपल्या पोळ्या फुटणार नाहीत. आणि अशा पद्धतीने ना मी गोळे करून घेतलेले आहेत पुरणाचे. तर मी असं करून घेते कारण की बघा एकटी ज्यावेळी आपण असतो ना असं केलं की आपल्या पोळ्यात ना पटपट होतात. आणि असं पीठ पण चाळून घेतलेलं आहे. आणि ह्याचे आता गोळे करून घ्यायचे एक एक, आणि हे एक हे एक असं करून घ्यायचं आणि हे झाकून ठेवायचं, जेणेकरून आपलं पीठ पण सुकणार नाही आहे. तर चला आता आपण पोळ्या करूया. तर इथे एक छोटी मी पहिल्या गॅससाठी पोळी केलेली आहे, त्याला थोडंसं तेल लावते. आणि ह्या कणकेमध्ये पुरण भरलेलं आहे, हे आपण
लहान पोळ्या तुळशीसाठी आणि ज्या मोठ्या पोळ्या करणार आहे तर त्याच मी देवाला नैवेद्य दाखवणार आणि तेच ताट आम्ही नंतर जेवणासाठी घेणार आहोत. पोळ्या झाल्या ना माझ्या, त्यावेळी मी पापड, भजी, आमटी केलेलं ना तुम्हाला दाखवायचं होतं, त्याचबरोबर नैवेद्याचं ताटही दाखवायचं होतं आणि कशाच्या तर नादात मी विसरूनच गेले ते व्हिडिओ करायचा. नवीन तव्यावरती पहिल्यांदा मी पोळ्याच केलेल्या आहेत. तवा जो आहे तो लोखंडाचा नाही आहे बरं का, काळा जरी दिसत असेल तर तो लोखंडाचा नाही आहे.
तर ह्या तुळशीसाठी मी पोळ्या करत आहे. गॅस आपण थोडा मीडियम करूया.
तर बघा ही छोटी पोळी पण टुम्म अशी फुगलेली आहे. तुम्हाला जवळून दाखवू का? हा बघा, आता हे गॅसला आपण नैवेद्य दाखवला. आता तुळशीला करून घेतलेली पोळी आपण टाकूया आणि त्याप्रमाणे आपण दुसरी पण लाटून घेऊया. तर मी पोळ्या खाली बसूनच करत आहे, कट्ट्यावरती नाही करत, कारण की माझ्या पायाला थोड्याशा चिरा पडलेल्या आहेत, थोड्याशा म्हणण्यापेक्षा जास्तच पडलेल्या आहेत, त्यामुळे मला ते खूप दुखते. तर माझी पोळ्या करण्याची पद्धत अशी आहे, तुमची सर्वांची कशी आहे ते पण सांगा.
ज्यावेळी आपण पोळ्या करायला सुरुवात करतो ना तेव्हा गॅसला एक छोटीशी पोळी दाखवायची, त्याच्यानंतर लगेच आपण ज्या देवासाठी तुळशीसाठी पोळ्या करणार आहे त्या करायच्या आणि नंतर मग मोठमोठ्या पोळ्या करून घ्यायच्या. तर मी अशाच पद्धतीनं करत असते.
आता हा मोठा गोळा घेतलेला आहे पोळीचा, थोडं ह्याला प्रेस करून घेते म्हणजे असं शेवटपर्यंत पुरण जाईल. आणि जर कोणाला अशी थापून पण करायला जमत असेल तर तुम्ही थापून पण करू शकताय. अरे आपल्याकडे लक्षच नाही आहे. बघा पोळी छान अशी फुगलेली आहे. तर आपल्या पोळीला पण कसा छान पिवळा कलर आलेला आहे.
गॅसला का बरं पोळी ठेवली असं तुम्हाला जर प्रश्न कोणाला पडला असेल आणि का ठेवतात ज्यांना कोणाला माहीत असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण की आपण बघा अग्निदेवतेला हा नैवेद्य दाखवतो, त्यासाठी मग अशा पद्धतीनं पहिला हा नैवेद्य ठेवायचा असतो.
तर असं केल्यामुळं लाटायला पण जास्त लागत नाही. तर तुम्ही पाहू शकताय पटकन आपली पोळी तयार, त्यामुळं पोळ्या पण लगेच होतात. तर झालेली आहे पोळी. तर तुम्हाला आता ही एक छान अशी भाजून दाखवते आणि मग मी बाकीच्या करते, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल.
आत्तापर्यंत तुम्हाला आपल्या चॅनलवरील कोणकोणते व्हिडिओ पाहायला आवडले ते पण मला कमेंटमध्ये सांगा. ज्यांना कोणाला फॉल लावता येत नाही त्यांच्यासाठी खूप साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये खास डिझायनर साडीला कशा पद्धतीनं फॉल लावायचा त्याचाही व्हिडिओ मी केलेला आहे, तो आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर बघा त्यांनी सोलापूरला गेल्यावरती आहे ना फुलं आणली, मी सांगितलेली होती हळदी कुंकवासाठी फुलं लागणार आहेत घेऊन या.
तर ही सगळी मिळून चाळीस रुपयाची फुलं आहेत. तर मी सगळी वेगवेगळी केलेली आहेत, गुलाबाची आणि झेंडूची वगैरे. आणि अशा पद्धतीनं मी हळदी कुंकवासाठी रांगोळी काढली आणि वाट्या आणलेल्या होत्या आणि असं डेकोरेशन मी केलेलं आहे, छोटंसं केलेलं आहे, जास्त काही मोठं केलेलं नाही आहे. आणि छान अशी रांगोळी काढलेली आहे. ह्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकर येईल, मी कशा पद्धतीनं काढलेले आहे. पण जी बाहेर रांगोळी काढलेली आहे ना मी, त्याचा काही मी व्हिडिओ केलेला नाही आहे. तर इथं बघा तुळशीला दिवा लावलेला आहे आणि इथं दोन गुलाबाची झाडं आहेत. तर गुलाबाची झाडं दारात असावीत का नाही ते पण मला सांगा. तर इथं मी साडी काढलेली आहे आणि छान असा दिवा पण लावलेला आहे. आणि तुम्हाला साडी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मलाही व्हिडिओमध्ये यायचं होतं पण मला जमलंच नाही.
कुठनं दरवाजातनं काढ.
आणि ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत हळदी कुंकवासाठी आणि मोबाईल माझ्याच हातात होता त्यामुळे मी त्यांचाच व्हिडिओ केला, माझा काही झाला नाही.
बरं, त्यांचं होऊ दे पिऊन मग काढ.
पण मी माझा फोटो त्यांच्याबरोबरचा नक्की टाकेन. देवपूजेचा पण व्हिडिओ केलेला आहे पण माझ्याकडं उभा झालेला आहे. आता तुम्ही तो उभाच पहा. तर पहिल्यांदा मी फोटो काढलेले होते ते टाकले, कारण की व्हिडिओ असा झालेला होता त्यासाठी. तर अशा पद्धतीने छान अशी मी संक्रांतीची पूजा पण करून घेतलेली होती. तर तुम्हाला कशी वाटली पूजा तेही सांगा. तर देवांना काय काय ड्रेस पण घातलेले आहेत. व्हिडिओमध्ये येण्यासाठी जमलं नाही त्यासाठी सगळ्यांना क्षमा मागते आणि मी कशी तयार झाले त्याचा व्हिडिओ टाकते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.